नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णांक संख्या हा टॉपिक पाहणार आहोत. तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण संख्या आणि नैसर्गिक संख्या याविषयी माहिती घेतली होती. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णांक संख्या म्हणजे काय, त्यामध्ये कुठल्या संख्या येतात याविषयीची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर पूर्णांक संख्या हा जो संख्यांचा संच आहे याला इंग्लिश अल्फाबेट लेटर I ने डिनोट केला जातो. ठीक आहे, याला इंग्लिशमध्ये इंटीजर सुद्धा म्हणतात. आता पूर्णांक संख्येमध्ये नेमक्या संख्या कोणत्या येतात, तर इथे पहा, सर्व धनसंख्या, ऋणसंख्या आणि शून्य मिळून जो संख्यांचा समूह तयार होतो त्याला पूर्णांक संख्या असे म्हणतात. म्हणजे बघा, हा जो पूर्णांक संख्यांचा समूह तयार होतोय त्याच्यामध्ये संख्या कुठल्या येतात, धनसंख्या असतात त्याच्यामध्ये, ऋणसंख्या आणि शून्य. धनसंख्या म्हणजे कुठल्या संख्या, तर इथे बघा, इथे मी काही संख्या लिहिलेल्या आहेत. तर या ज्या संख्या आहेत या सर्व पूर्णांक संख्या आहेत. आता यामध्ये धनसंख्या कुठल्या, मग ज्या संख्येला अधिकचं चिन्ह असते, ज्या संख्येला अधिकचं चिन्ह असेल त्या धनसंख्या असतात. आता काही ठिकाणी अधिकचं चिन्ह दिलेलं नसतं, त्या सुद्धा धनसंख्या असतात. जसे की मी इथे म्हटलं अधिक 5 आणि फक्त 5, तर हे दोन्ही धनसंख्याच आहे आणि दोन्ही सुद्धा सारख्याच आहे. ठीक आहे, तर इथे बघा, इथे शून्य आहे आणि शून्याच्या डाव्या बाजूला, इकडे डाव्या बाजूला सर्व संख्यांना वजाचं चिन्ह आलेलं आहे, तर या ऋण संख्या आहे. ज्या संख्येला वजाचं चिन्ह असेल त्या ऋण संख्या असतात आणि यांच्या सेंटरला काय शून्य आहे. तर एकंदरीत काय, हा जो संख्यांचा समूह बनतोय हा शून्य आणि धनसंख्या आणि ऋण संख्या यांच्या मिळूनच बनतोय. ठीक आहे, तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, शून्याच्या उजव्या साईडला ज्या संख्या आहेत ते सर्व धनसंख्या आहेत आणि शून्याच्या डाव्या बाजूला असलेल्या सर्व संख्या या ऋण संख्या आहेत. मग शून्याला कुठलं साईन असेल किंवा कुठलं चिन्ह असते, तर शून्याला कोणते साईन असते, चिन्ह नसते. शून्य हा धनही नसतो आणि ऋण सुद्धा नसतो, तर याला कुठलंच चिन्ह नसते. तर या झाल्या इकडच्या धनसंख्या असणारे आणि या ऋण संख्या, तर यांचा मिळूनच आपल्याला काय मिळत असतो, पूर्णांक संख्यांचा समूह मिळत असतो. आता एकंदरीत या ज्या संख्या आहेत या संख्या संख्या रेषेवरती कशा दिसतात ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आता आपण काय केलंय, ज्या काही पूर्णांक संख्या आहेत त्या सर्व पूर्णांक संख्या संख्या रेषेवरती इथे आपण दाखवलेल्या आहे. तर ही एक संख्या रेषा आहे, तर यावरती सर्व पूर्णांक संख्या दर्शवलेल्या आहेत. तर इथे हा शून्य येतोय मध्ये, ठीक आहे. तर शून्याला कुठलंच साईन नसतं, न धनही नसतो तो आणि ऋण सुद्धा नसतो. आणि शून्याच्या उजव्या साईडला या सर्व ज्या संख्या आहेत या काय असतात, धन पूर्णांक संख्या, त्या असतात धन पूर्णांक संख्या. आणि डाव्या बाजूला ज्या संख्या आहेत त्या काय, ऋण पूर्णांक संख्या. संख्या. आता होतंय काय, आता इथे पहा धन पूर्णांक संख्या उजव्या साईडला समोर वाढतच जात आहे, ठीक आहे. आणि यामुळे आपल्याला शेवटची संख्या इथे सांगता पण येणार नाही. इथे आपण शेवटी काय घेतलेलं आहे, इन्फिनिटी, म्हणजे अनंत घेतलेलं आहे. तर ही जी सिरीज आहे, ही जी सिक्वेन्स आहे नंबरची, ही याच पद्धतीने उजव्या साईडला वाढत जाते आणि यामुळे आपल्याला शेवटची संख्या काय असणार आहे हे सांगता येत नाही. त्याच पद्धतीने त्याच्या विरुद्ध बघा, इकडे शून्याच्या डाव्या साईडला या संख्या इकडे कमी कमी होत जात आहेत. सर्व वजा संख्या असल्यामुळे, ऋण संख्या असल्यामुळे, ऋण संख्येमध्ये काय होतं, संख्या जेवढी मोठी असेल आणि तिला जर ऋण चिन्ह असेल तर ती संख्या तेवढीच लहान असते. म्हणजे एकंदरीत काय, जर समजा इथे आपण वजा 1 आणि शून्याचं जर कंपॅरिझन जर केलं आपण, तर यामध्ये शून्य हा मोठा असतो कोणापेक्षा, वजा 1 पेक्षा. म्हणजे इकडे तुम्ही जसं जाल तसं संख्या लहान होत जातात, कारण इकडे संख्या वाढत जाताना दिसेल तुम्हाला, पण त्याला वजा चिन्ह असल्यामुळे त्या संख्या तेवढ्याच लहान असणार आहे. तर इकडे ज्या पद्धतीने संख्या लहान होत जात आहे, तर इथे शेवटी आपण इन्फिनिटी घेतलेलं आहे, अनंत. म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला शेवटची संख्या काय असणार आहे, म्हणजे सर्वात लहान संख्या काय होईल हे इथे आपल्याला सांगता येणार नाही. म्हणजे एकंदरीत काय, जेवढ्या काही ऋण संख्या आहेत त्या सर्व ऋण संख्या या शून्याच्या कंपॅरिझन मध्ये शून्यापेक्षा लहानच असणार आहे. म्हणजे यांच्यामध्ये कोण मोठा असणार, मग शून्य मोठा दिसेल तुम्हाला आणि सर्व धनसंख्या सुद्धा. तर कुठलीही कंपॅरिझन करा तुम्ही, कुठले जर समजा आपण दोन ऋण संख्यांची कंपॅरिझन जर बघितली, आता मी इथे वजा 15 घेतोय आणि इकडे वजा 36 घेतोय. ठीक आहे, तर या दोन संख्या दोन्ही ऋण संख्या आहे, मग यामध्ये मोठी संख्या कुठली असणार आहे? तर यामध्ये वजा 15 ही संख्या मोठी असेल वजा 36 पेक्षा. काय होतंय आता, जर तुम्ही फक्त 15 आणि 36 या दोघांचं जर कंपॅरिझन केलं, यांची तुलना केली, तर यांच्यामध्ये मोठं कोण असणार आहे? यांच्यामध्ये मोठं 36 असणार आहे. यांच्यामध्ये कोण मोठं असणार आहे? 36. पण झालंय काय, या दोन्ही संख्या ऋण संख्या आहे आणि ज्यावेळेस वजाचं चिन्ह लागणार आहे त्यावेळेस जी संख्या मोठी असते ती लहान बनते. तर इथे बघा, इथे दोन्ही संख्याला वजा चिन्ह लागल्यानंतर इथे 36 ही संख्या मोठी, तर इथे उलट होणार आहे, इथे वजा 15 ही संख्या मोठी होईल वजा 36 पेक्षा. ठीक आहे, तर हा महत्वाचा फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तर एकंदरीत काय, इकडे तुम्हाला धनपूर्णांक संख्या मिळते, तिकडे ऋणपूर्णांक संख्या मिळतात. आता या संबंधित काही गोष्टी बघा, इथे काय तर काही मुद्दे आहेत. तर इथे बघा, सर्वात लहान पूर्णांक संख्या. आता इथे डाव्या साईडला संख्या लहान लहान होत जाते, शेवटची संख्या आपल्याला सांगता येत नाही, म्हणजे इथे सर्वात लहान पूर्णांक संख्या आपल्याला सांगता येणार आहे का? नाही. त्याचं उत्तर काय असणार आहे? सांगता येत नाही. त्याच पद्धतीने दुसरा मुद्दा बघा, सर्वात मोठी पूर्णांक संख्या. इकडे उजव्या साईडला संख्या वाढत चालली आहे, शेवटी इन्फिनिटी लिहिलेलं आहे, म्हणजे शेवटची संख्या आपल्याला इथे सांगता येणार नाहीये, सर्वात मोठी संख्या कुठली होईल, कोणती होणार आहे, तर मग त्याचं उत्तर काय असणार आहे? सांगता येत नाही. सर्वात मोठी पूर्णांक संख्या ही सांगता येणार नाही आपल्याला. यानंतर बघा, दोन क्रमागत पूर्णांक संख्यातील फरक हा एक असतो. क्रमागत म्हणजे एकामागे एक येणार आहे. कुठल्याही दोन संख्या क्रमागत संख्या निवडा तुम्ही, तुम्हाला त्याच्यामध्ये फरक तुम्हाला एकच मिळणार आहे. इकडे धनपूर्णांक संख्यामध्ये जर आपण 2 आणि 3 जर निवडले, हे क्रमागत संख्या आहे, म्हणजेच 2 नंतर लगेच कोण येते? 3. तर यांच्यामधला फरक किती मिळणार आहे? 3 वजा 2 किती मिळतोय? 1 मिळतोय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ठीक आहे, इकडे तर सोपं होऊन गेलंय, पण इकडे ऋण संख्येत कसं? तर इथे बघा, आपण वजा 2 आणि वजा 3 या दोन क्रमागत संख्या घेऊया. मग आता वजा 2 आणि वजा 3 यांच्यामध्ये मोठं कोण असणार आहे? यांच्यामध्ये वजा 2 ही संख्या मोठी असणार आहे. तिथे आपण वजा 2 घेतले, वजा 2 आणि इथे काय करायचंय, त्यांचा फरक घेतोय आपण, तर वजा 2 वजा वजा 3. ठीक आहे, थोडं चिन्हांचा गोंधळ होत असेल तर आपण यासमोर जे चिन्हांचे नियम आहेत ते सुद्धा बघणार आहोत. तर इथे बघा, हे वजा 2 हे वजा वजा अधिक होतं इथे, अधिक 3. तर इथे वजाबाकी ज्यावेळेस विरुद्ध चिन्ह असतात त्यावेळेस तुम्हाला वजाबाकी करावं लागते. तर वजाबाकी कशी होणार? 3 मधून 2 जातील, 3 मधून 2 गेल्यानंतर किती उरणार आहे? 1 उरणार आहे. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, 3 ही संख्या मोठी म्हणजे धनच राहणार आहे. तर उत्तर किती मिळतंय? 1. म्हणजे एकंदरीत मला काय सांगायचंय, कुठलीही दोन क्रमागत संख्या घ्या तुम्ही पूर्णांक संख्यांच्या, तुम्हाला त्याचा फरक किती मिळणार आहे? एकच मिळणार. ठीक आहे. यानंतर बघा, शून्य ही संख्या धनही नाही आणि ऋणही नाही. मी अगोदरच सांगितलं तुम्हाला की शून्याला कुठलंच साईन नसतं, तो धनही नसतो आणि ऋण सुद्धा नसतो. तर हे अतिशय महत्वाचे मुद्दे पूर्णांक संख्या संबंधित. आता काय करणार आहोत आपण, एक धनपूर्णांक संख्या आणि ऋणपूर्णांक संख्या थोडं सेपरेट मध्ये बघूया. ठीक आहे, थोडक्यात. आता यानंतर बघा धनपूर्णांक संख्या. धनपूर्णांक संख्यांनाच आपण पॉझिटिव्ह इंटिजर सुद्धा म्हणतो. तर यामध्ये कुठल्या संख्या येतात? 1, 2, 3, 4, 5 याच पद्धतीने पुढे संख्या चालू राहतात. कुठपर्यंत? इन्फिनिटी, म्हणजे शेवटची संख्या तुम्हाला इथे सांगता येणार नाहीये. या धनपूर्णांक संख्या आहे. ठीक आहे, तर एकंदरीत हे आपण अगोदर सुद्धा पाहिलं होतं. तर या संबंधित काही गोष्टी बघा काय, तर सर्वात लहान धनपूर्णांक संख्या 1. धनपूर्णांक संख्या कुठून सुरुवात होते यांची? 1 पासून सुरुवात होते, म्हणजे सर्वात लहान धनपूर्णांक संख्या कुठली असणार आहे? 1 असणार आहे. ठीक आहे, यानंतर बघा सर्वात मोठी धनपूर्णांक संख्या कुठली? तर सर्वात मोठी धनपूर्णांक संख्या आपल्याला सांगता येत नाही का? कारण की या संख्या याच पद्धतीने पुढे वाढत चालल्या आणि शेवटची संख्या कुठली असणार आहे ही आपण सहजरित्या सांगू शकत नाही. त्याच्यामुळे उत्तर काय असणार आहे? सांगता येत नाही. यानंतर बघा क्रमागत धनपूर्णांक संख्यातील फरक. कुठल्याही दोन क्रमागत संख्या घ्या धनपूर्णांक संख्या, त्यांच्यामध्ये तुम्हाला फरक कितीचा मिळणार आहे? एकचाच मिळणार आहे. जसे की आपण 4 आणि 5 घेऊ, 4 नंतर लगेच 5 येते, तर यांच्यातील फरक किती मिळणार आहे? 5 वजा 4 किती मिळतोय? 1. तर या पद्धतीने कुठल्याही तुम्ही धनपूर्णांक संख्या, दोन क्रमागत धनपूर्णांक संख्या घ्या, त्यामधील फरक तुम्हाला किती मिळणार आहे? एकच मिळणार आहे. आता या ज्या गोष्टी आपल्याला मिळत आहेत तर या गोष्टी नैसर्गिक संख्यामध्ये सेम अशाच मिळतात. तिथे पण सर्वात लहान संख्या, सर्वात लहान नैसर्गिक संख्या ही एकच आहे. ठीक आहे, तर तिथे सुद्धा सर्वात मोठी नैसर्गिक संख्या सुद्धा आपल्याला सांगता येत नाही आणि त्याच्यामध्ये क्रमागत नैसर्गिक संख्यामध्ये जो फरक आहे कुठल्याही दोन नैसर्गिक संख्या त्यांच्यामध्ये फरक सुद्धा एकच येतोय. तर एकंदरीत काय, धन पूर्णांक संख्या आणि नैसर्गिक संख्या या सारख्याच येत आहेत. ठीक आहे, तर यानंतर आता शेवटचा पॉइंट पाहिजे, ऋण पूर्णांक संख्या.
तर यानंतर बघा आता ऋण पूर्णांक संख्या. ऋण पूर्णांक संख्यांना आपण निगेटिव्ह इंटिजर सुद्धा म्हणत असतो. तर इथे बघा -1, -2, -3, -4 आणि -5 याच पद्धतीने इकडे संख्या लहान होत जाते आणि शेवटची संख्या इथे आपण सांगू शकत नाही. तर या ज्या संख्या आहेत यांना आपण काय म्हणतो? ऋण पूर्णांक संख्या. या संख्या सुद्धा आपण बघितलेल्या आहे. आणि एकंदरीत या ज्या संख्या यांची सुरुवात -1 पासून झालेली आहे. -1 ही सर्वात मोठी ऋण संख्या होते, मग या संख्या इकडे लहान लहान होत चालल्या आहेत. ठीक आहे, तर याच्या संबंधित काही मुद्दे बघा इथे. सर्वात लहान ऋण पूर्णांक संख्या. आता इथे बघा सर्वात मोठी कुठली? -1 आहे आणि इकडे संख्या लहान लहान होत जात आहे आणि शेवटची संख्या आपल्याला सांगता येत नाही. मग त्याच्यामुळे काय होतंय की सर्वात लहान ऋण पूर्णांक संख्या कोणती असणार आहे हे आपल्याला इथे सांगता येणार नाही. म्हणून इथे काय घेतलं आपण? सांगता येत नाही. यानंतर बघा सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या. सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या कुठली असणार आहे? जी 1 नंबरला आहे तीच असणार आहे, कारण -1 हीच सर्वात मोठी ऋण संख्या आहे. म्हणून इथे काय घेतलं आपण? -1. आणि शेवटी बघा क्रमागत ऋण पूर्णांक संख्येतील फरक हा 1 मिळतो आपल्याला. म्हणजे कुठलेही तुम्ही दोन क्रमागत ऋण संख्या घ्या, त्यांचे जो फरक आहे तो किती मिळणार तुम्हाला? 1च मिळणार आहे. आता इथे आपण काय करू, -4 आणि -5 या दोन संख्या घेऊ. याच्यामध्ये मोठी संख्या कुठली? -4 आहे, बरोबर आहे. तर -4 मधून जर तुम्ही -5 जर वजा केले तर काय होणार आहे? हे -4, हे वजा वजा अधिक होतील, अधिक 5, आणि ते तुम्हाला वजाबाकी करावं लागेल. दोघांचे चिन्ह विरुद्ध आहेत म्हणून 5 मधून 4 गेल्यानंतर किती उरणार आहे? 1. आणि यामध्ये जी मोठी संख्या असेल त्याचं चिन्ह, मोठी संख्या आहे 5, 5 चिन्ह अधिकच आहे म्हणजे अधिकच राहणार आहे. चिन्ह द्या किंवा नका देऊ अधिकच, ठीक आहे, पण तरीही धनसंख्याच असेल. म्हणजे फरक किती मिळतोय तुम्हाला? 1 मिळतोय. या पद्धतीने तुम्ही क्रमागत संख्येतील फरक काढू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णांक संख्या बघितलेले, यामध्ये ऋणपूर्णांक संख्या कुठल्या असतात, धनपूर्णांक संख्या कुठल्या असतात हे सुद्धा आपण इथे पाहिलेलं आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण परिमेय संख्या, अपरिमेय संख्या आणि वास्तव संख्या याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत.